तर आता सर्विंग करायचं आहे. आपलं सगळे रेसिपी कंप्लीट रेडी झाले. ताट आपले भरायची सुरुवात करतोय. आज तुम्हाला आपल्या घरची मटण रेसिपी दाखवणार आहे.
हो, रस्सा.
आणि इकडे आहे तो हा मटण थाळीचा आजचा रेसिपीचा व्हिडिओ. इकडे मस्तपैकी गरमागरम पांढरा रस्सा पण केलाय.
कलर आलाय.
कलर बघा किती मस्त आलाय, उकळी आले आणि तर्री पण छान आले. एक नंबर असा आपला सुक्का झालेला आहे मटण. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला दाखवणार आहे मटण रेसिपी, mutton Sukka. कारण बऱ्याच दिवस आम्हाला असे कमेंट होता की दादा मटनची रेसिपी बरेच दिवस दाखवलेली नाहीये. तर मग आज आमच्या घरी बेत ठरलाय, mutton Sukka आणि रस्सा करणार आहोत. आईच्या आजची रेसिपी असणार आहे आणि खूप छान करते ती रेसिपी, साधी सिंपल आहे आणि सगळ्यांना आवडेल. तुम्ही पण घरी अशी बनवा तर तुम्हाला पण तिची टेस्ट आवडेल. तर चला आता स्टार्ट करूया. त्यासाठी साहित्य काय काय घेतले ते पण बघून घेऊया आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलमध्ये नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बघता इकडे वर्षा आहे आणि या साईडला आई आहे इकडे.
हा,
तर आज आई दाखवणार आहे मटण रेसिपी.
mutton Recipe.
हा.
इकडे बघताय मटन आहे. तर आपण हे पहिले मटन थोडे मोठे मोठे पीस आहेत ना ह्याचे, थोडे छोटे करणार, आई कटिंग करून घेणार आहे.
हा ओके, मीडियम साईज करूया,
थोडे मीडियम साईज करणार आहे, कारण आम्हाला जास्त मोठे पीस आवडत नाहीत, छोटे छोटे छान वाटतात.
बरोबर. तर इकडे बघा साहित्य काय म्हणते आई.
हे आता खोबरा घेतलेला आहे, खोबरा घेतलेला आहे, हा कांदा घेतलेला आहे चिरून, हा काळी मिरी आहे, लवंग बिवंग घेतलेलं आहे,
ओके, लवंग आहे, वेलची आहे,
तर मिरची
गरम मसाला, ओली मिरची आहे.
मिरची आहे. इकडे कांदा बारीक फोडणीला गेलाय आणि हा ठेचा आहे, आलं लसूण आणि मिरचीचा पेस्ट आणि तेजपत्ता ना,
तेजपत्ता आहे तिथे.
हम्म.
आणि वाटण करून घ्यायचं आहे.
जास्त त्याच्यात नाही.
तर मटण आहे ते बारीक करायला घेतोय. आई गावाला कशी करते ना बारीक, तसेच करते इकडे.
हम्म. तर बारीक पीस असलं ना की म्हणजे खायला पण बरं, मसाला पण चांगला लागतं.
मसाला चांगला लागतो ना. आणि बऱ्याच जणांना बघितलं आईला गावाकडे आमच्या घराच्या मागच्या परिसरात मच्छी वगैरे साफ करताना. इकडचा फील वेगळा आहे जरा. तर इकडे आई पण मच्छी कधी कधी साफ करते, कधी कधी बाजारात आम्ही करून आणतो आई, असं आहे.
हा.
तर चला आता हे काम चालू आहे आणि मी पण घेतो थोडं कटिंग करायला.
आता हे बारीक करून
इकडे घरी mutton recipe असली की एक वेगळाच माहोल असतो घरामध्ये, कारण मटन बऱ्याच जणांचं आवडीचं असतं. आणि आमच्याकडे प्रांजू दिदी बघा, तिला आवडतं की नाही?
नाही.
हिला नाही आवडत, हिला याच्यासाठी वेगळं चिकन आणायला लागतं मग. तर चला आता मटन आहे ते पटकन कापून घेऊ, आईला मदत करतो जरा, म्हणजे पटापट होईल आणि नंतर मग आपली रेसिपी पण तुम्हाला दाखवायला मिळेल पटकन. बऱ्याच जणांचे मटनवाले ठरलेले असतात एरियामध्ये, जसं आम्ही कधीतरी आणतो तेव्हा आमचा एक ठरलेला तिकडून आणतो.
मटण आता आपण लावतोय कुकरला. तर ह्यात शिट्ट्या काढायच्या, चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आणि कुकरला लावूया. थोड्यात पाणी घालायला लागेल ना.
हां, थोडं पाणी घालायला लागेल.
इकडे बघा मटनमध्ये आपण पाणी घातलंय, आईने अंदाजाने घातलंय आणि बोलते की त्यामधून आपण मीठ घालूया.
मीठ पण घालून
काही जण याच्यामध्ये हळद घालतात, तर आम्हाला यातला ना थोडासा पांढरा रस्सा पण करायचा आहे, तर मग तो पिवळा रस्सा होईल. मग आम्ही याच्यामध्ये फक्त मीठ घालतोय अंदाजाने. आणि दुसरा काय, काळी मिरी घालायची का?
काली मिरी थोडी पावडर आहे ती टाकून घेतात मध्ये.
हा, काळी मिरी घातली एवढी आणि मीठ घातलंय.
मीठ घातलं.
आणि हे आता कुकरला लावायचं. आईची एक जुनी रेसिपी असेल गावाकडची, जी चुलीवरती केलेली आहे. खूप जुनी व्हिडिओ आहे ती, खूप म्हणजे 4 वर्ष जास्त झाले असतील. आपले खूप सारे नवीन नवीन सबस्क्रायबर येत असतात ना, त्यांना माहीत नसतात जुने व्हिडिओज, त्यामुळे त्यांच्यासाठी कधी कधी नवीन अपडेटेड व्हिडिओ करायला लागतात. खोबरा आहे तो पण भाजून घ्यायचा, सुका खोबरा आहे. आणि मटणामध्ये खास करून सुका खोबरं चांगलं बनतं. फोडणीसाठी लसूण आणि आल्याची तयारी चालली. जेवढा लसूण आणि आला असेल ना फोडणीला तेवढं टेस्टी बनतं.
तेवढं चांगलं आहे. आता कांदा खोबरा भाजून झालेला आहे.
कांदा खोबरा भाजून झालेला आहे, आता वाटण करायचं.
झालेला आहे. आता वाटण करायचं आहे.
मस्त झालंय वाटण रेडी. आपण खोबरा आणि कांदा जास्त भाजला की थोडासा काळपट होतो. आता इकडे आपण 3 ते 4 शिट्ट्या काढल्यात आणि पटापट होतात नंतर, एक शिट्टी झाली की नंतर पटापट होतात शिट्ट्या. तर लगेच नाही उघडायचं, थोड्या वेळानंतर उघडायचं आहे, थोडं थंड होऊ द्या तोपर्यंत. इकडे आई टोमॅटो पण कटिंग करून घेते.
हां, टोमॅटो पण कटिंग करून घेणार.
अन्नासने इकडे आलं लसूण चॉप करून घेतलंय. फोडणीची तयारी. रेसिपी पटकन होते आणि त्यासाठी बॅकग्राऊंडला ही तयारी असते, तर ती करून घेतलेली ऑलरेडी. रेसिपी कुठली पण म्हटले की ती साधी सिम्पलच असते, पण प्रत्येकाची बनवण्याची वेगळी वेगळी एक स्टाईल असते आणि ती बघायची असते बऱ्याच जणांना. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या साध्या सिम्पल रेसिपी तुम्हाला आम्ही घेऊन येत असतो आणि खास करून बरेच जण आवडीने आपल्या रेसिपी व्हिडिओज बघत असतात, त्याच्यासाठी खास करून तुमच्यासाठी रेसिपी व्हिडिओ घेऊन येत असतो. कुकर थंड झाला आता आणि आपला मटण आहे ते छानपैकी उकळलंय पण. आणि पाणी बघा छानपैकी निघालंय ते पाणी वापरायचं आपल्याला.
हम्म. छान निघालं. तर आज तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे, भाऊ दाखवणार आहेत आज रेसिपी.
हो,
ते म्हणजे पांढरा रस्सा. मटण आणलं होतं घरी, तर त्याचा पांढरा रस्साचं भाऊंची आजची रेसिपी असणार आहे. तर इकडे बघते मटण आम्ही आता कुकरला लावलं होतं, 3-4 शिट्ट्या काढल्यात, मटण शिजलंय छान. त्याच्यामध्ये उकडताना आपण काळी मिरी आणि मीठ घातलंय.
कुकरला लावून घेतलेलं मटण, त्यात पाणी आहे ना जे असतं ते उकडलेलं ते ऑलमोस्ट काढून घेतलं आम्ही पांढऱ्या रस्स्यासाठी. आता सुक्का आणि आम्हाला थोडासा ग्रेव्ही करायचा आहे, तांबडा रस्सा.
हां,
तर ते आई दाखवतात त्यातलं हे मटण काढून घेऊया ना रस्स्यासाठी
आता नाही, कालवणाला बस झाला बाई.
रश्श्यासाठी बस झालं ना.
आणि सुक्यासाठी.
हां,
हा ठीक आहे.
त्यातला पण आहे ना ह्याच्यात थोडा.
तेल घातलंय कढईमध्ये आणि फोडणीची सुरुवात.
आता लसूण टाका,
सगळ्यात पहिला लसूण
लसूण टाका.
आणि आलं हे फोडणीला मेन. चांगला उकळतोय बघा. तेजपत्त्याची पानं आहे दोन. वरून घातला कांदा. आता वरून घातलाय टोमॅटो. टोमॅटो घातला की कांदा लवकर शिजतो. इकडे थोडीशी मिरची घातली. आता वापरतोय घरगुती मसाले, त्यामध्ये हळद, आमचा मसाला रेग्युलर घरी वापरतो घरगुती मसाला तो बघा.
थोडी हळद.
थोडासा तिखट पाहिजे, झणझणीत पाहिजे, तर त्यासाठी आम्हाला घरात तिखटच वापरतो. आणि मटण म्हटलं की थोडासा पाहिजे ना,
कांदा टाका. हम्म.
थोडंसं मिक्स करू ना. थोडासा गरम मसाला पण ऍड केलाय. तिकडे बघा, हे वाटण रेडी केलेलं आहे ते आपण वापरतोय खास करून सुक्यामध्ये. हे बघा, चांगलं एकजीव करून घ्यायचा मसाला, ग्रेव्हीमध्ये चांगला मिक्स झाला पाहिजे. एवढं भारी बनतं ना की विचारू नका. एक घास सरळ जाणार ना भाकरीसोबत. ज्वारी मिरची बाजरीची भाकरी तर किती मस्त लागते.
लय लय.
मस्त ग्रेव्ही तयार होते बघा. पाणी घातले थोडंसं आणि घटसर बघा. आता ही पूर्ण ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे, म्हणजे खास करून वाटण.
यात पाणी जरा पण आता ऍड नाही करायचं ना, सुटतं थोडं पाणी.
आता नाही पाणी टाकायचं, त्याचं पाणी सुटतं.
तर हे छानपैकी एकजीव करून घेऊया. असं आपण कुकरला शिजवलंय थोडं 3-4 शिट्ट्या काढून, तर अजून ते उकळीमध्ये चांगला मिक्स मसाला होईल. तो कलर किती मस्त आला बघा. इकडे स्वच्छ धुवून घेतलेली एक चरबी आहे, ती पण ऍड करतोय. त्याने आणखीन मस्तपैकी आपलं हे मटण सुक्का बनणार आहे. चांगला आता झाकण मारून ठेवूया.
आता उधापाटी मारायचा.
मिडियम गॅस ठेवतोय.
मीठ थोडा मीठ टाकलेला होता, आता थोडा टाकताय याच्यामध्ये.
ओके, अंदाजाने थोडा टेस्ट घेऊन पण करू शकतो.
अंदाजाने. हां.
तर आईच्या अंदाजाने तिने मीठ घातलंय आता वरतून. आता जे पाणी दिसतंय ना ते हळूहळू आटत जाईल. थोडं झाकण मारून ठेवूया. मस्तपैकी घरगुती आईची आजची रेसिपी आहे mutton Sukka. आता जस्ट घातलाय आणि थोडं आता हे आटेल पण. आई म्हटले झाकण मारून ठेवूया ना. आईने तुम्हाला दाखवलं आता mutton Sukka, तर आता वर्षा दाखवते रस्सा, तांबडा रस्सा, म्हणजे ग्रेव्ही करणार आहोत आम्ही.
इकडे मी रस्सा घालणार आहे. त्याच्यासाठी बघा तेल गरम करायला ठेवलं आहे. हे खडे मसाले घेतले, काळी मिरी आणि लवंग घेतले, बारीक लसण आणि आलं, हां ते बारीक केलेली, कांदा, तेजपत्त्याची पाळी
आलं लसूण बारीक केलेली, थोडासा राहिलेला वाटण आपण त्यात वापरणार.
ॲड करू,
त्याच्यामध्ये ऍड केलं आता.
मटण.
तर ह्याची ग्रेव्ही, त्यात पाणी बऱ्यापैकी एक्स्ट्रा ऍड करायचं.
हो
mutton Sukka आणि रस्सा घालून झालेला आहे. आता पांढरा रस्सा, तर तांबडा रस्सा वर्षाने बनवलाय, सुक्का पण झालाय आणि आता पांढरा रस्सा. त्यासाठी काय साहित्य लागतं, एकदम इझी आहे. आपण जे उकडलेले ना मटण कुकरमध्ये, त्याचा जो ज्यूस असतो, पाणी असतं सगळं, ते आपण साईडला काढलंय आणि त्यामध्ये काळी मिरी आणि मीठ घातले, ते सगळा ज्यूस त्या पाण्यामध्ये मिक्स झालाय. लागणारं आता साहित्य मेन म्हणजे ते नारळाचा रस. इकडे बघताय किती लागणार आहे, अर्धी कवड तरी लागेल, किती हवे त्या हिशोबाने ना.
नाही, थोडासा लागेल आता काय. हां, किती थोडकाच आहे ना, झुणका
हा
बस थोडंसं लागेल बस.
बनवायचा आपल्याला.
हा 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 कलर बघा किती मस्त आलाय, उकळी आले आणि तर्री पण छान आले.
मस्त कलर आलाय.
एक नंबर असा आपला सुक्का झालेला आहे मटण, चांगला आसटलाय पण, आणि पूर्ण ग्रेव्ही त्या मटणला चांगली लागले पण.
सुकं मटण. आता आपण मटण कुकरला लावून घेतला ना, त्याच्यामुळे ते जास्त शिजायला वेळ नाही जात. आणि तुम्ही जर न कुकरला लावते शिजायला घेतला तर बराच वेळ लागतो, खूप टाइम घेतो.
हा, खूप टाइम घेतो. घरगुती तुम्ही बनवाल ना अशा प्रकारे तर सगळ्यांना आवडेल.
हो
पाहुणे मंडळी म्हणा किंवा तुमच्या घरी कधी कोण असं आला पाहुणचारासाठी वगैरे, तर असं तुम्ही करू शकता.
हो.
mutton Sukka झाला रेडी आणि रश्श्यामध्ये आता आई मीठ घालते फायनली.
हो,
हे पण झालंय ना, 5 मिनिटात होऊन जाईल, शिजलंय.
हे पण झालं. शिजलं शिजलं.
कलर पण छान आलाय. दोन रेसिपी रेडी झाल्या, आता फक्त करायचं आहे पांढरा रस्सा.
मंडळी, आता भाऊ तुम्हाला पांढरा रस्सा दाखवत आहेत, तर त्याची रेसिपी सुरुवात करतोय आता आम्ही.
हो.
तर साहित्य पहिले दाखवतो तुम्हाला काय काय घेतलंय. तिकडे बघता साहित्य काय काय घेतलंय.
काजू घेतलाय, आपला आलं घेतलाय आणि लसणाच्या पाकळ्या आणि 2 मिरच्या घेतल्यात तिखटवाल्या.
हां हां, लसूण, हां, मिरच्या घेतल्यात. तर आता ह्याची आपल्याला पेस्ट करायची आहे.
आणि या साईडला आहे खसखस.
हां, हे मेन खसखस ही एक लागते, 2 चमच आम्ही खसखस घेतले. तर आता आपण पहिलं वाटून पेस्ट करून घ्यायची आहे ना.
हां हां, मिक्सरला लावून.
हा इकडे आमचा मिक्सरचा भांडा आहे
हे काजू गेले.
आणि ह्या आहेत हिरव्या मिरच्या,
हो, आणि थोडीशी खसखस,
खसखस. हां, थोडं पाणी ॲड करावं लागेल.
थोडं पाणी ॲड करूया.
हां
बस.
बस. हां, इकडे बघता पेस्ट मस्त छान रेडी झाली आता.
हो,
तर आता पुढची कृती आपण तयार.
करूया.
तर इकडे हा खोबरा किसून घेतलेला, त्याचा आपण आता दूध काढायचं आहे. खोबऱ्याचं दूध वापरायचं आपल्याला. ते आता मिक्सरला वाटून छान दूध तयार होईल त्याचा, त्याच्यामुळे आम्ही मिक्सरला वाटून घेतो त्याचा. आता आपण फोडणीची तयारी करतो. इकडे कढई ठेवले गरम कराय.
हो, आणि इकडे आपण दूध पण काढलंय आणि हे घी घेतलंय.
हां, इकडे दूध काढलंय. हां, इकडे घी घेतलंय आणि इकडे हे खडे मसाले घेतलेत फोडणीसाठी, तेजपत्ता, मिरची, काळी मिरी, स्टार फूल आणि लवंग.
बरोबर. स्टार फुल, लवंग. तर आपण पहिला घी टाकूया यामध्ये.
आणि इकडे घी. हां, घीमध्ये भाऊ बनवत आहेत.
हो,
आता आपण याच्यामध्ये तेजपत्ता घातलाय, त्याच्यानंतर हे सगळे खडे मसाले सगळे घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये. हां, आता आपण हे जी पेस्ट बनवलेली आहे ना ती आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
शॉर्टकटमध्ये.
लवकरात लवकर होणारी रेसिपी आहे.
आता हे सेकंड टाइम आहे, पहिलं केलेलं एकदा.
हां बरोबर, आणि तेव्हा पण छान बनलेला, मस्त झालेला.
आता हे छान झालेली. आता हे तर थोडं बघूया आपण कसं होतंय मटनचा रस्सा ते.
आता आपण हे मटणचा रस्सा काढला, बऱ्यापैकी आहे मटणचा रस्सा.
हो,
ते ॲड करणार आहोत आपण, सगळा घालायचा आहे ना.
सर्व घालायचं आहे.
आज काय एकदम सूप सूप होणार आहे, प्रज्ञू सूप म्हणूनच पिणार आहे आज.
आता आपण हे आपलं छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि ह्याला छान एक उकाडी काढून घ्यायचं. त्याच्यानंतरच आपल्याला हे दूध ॲड करायचं आहे, आधी नाही ॲड करायचं आहे. ह्याला चांगले एक उकाडी आणून देऊया. मीठ घालायचं ना अंदाजाने, मीठ घाला थोडं अंदाजाने,
हो, मीठ घालायचं.
आम्हाला सांगायचा
बाकी काहीच नाही याच्यामध्ये जास्त ॲड करायचं. हां,
सगळ्या नंबरवर जातो.
आपण रश्श्यामध्ये पण मीठ ॲड केलं होतं ना, त्याच्यामुळे त्या अंदाजानेच आपण मीठ घातलं याच्यामध्ये. तर जास्त घातलं तर परत खराब होऊ शकतो, त्याच्यामुळे कमीच घालायचं.
मस्त कलर पण आलाय.
हां, आता हे थोडी एक उकाडी आली की आपण ह्याच्यामध्ये दूध ॲड करायचं.
उकाडी आला की
हां, छान उकाडी आली आता बघा, कलर पण मस्त आला आहे ना भाऊ, भारी आला आहे.
हो,
आता आपण हे नारळाचं दूध आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत.
दूध टाकूया थोडंसं.
हलवून घ्यायचं असं छान
हो.
मस्त. हे बघा मस्त आपला पांढरा रस्सा रेडी झाला, एकदम सेम हॉटेलसारखा, एवढा भारी झाला आहे. कलर पण मस्त आला आहे त्याला आणि घीचा फ्लेवर पण खूप छान त्याच्यामध्ये मिक्स झाला आहे, खूप छान झाला आहे. आता आपण हे गॅस बंद करूया.
हो, बरोबर.
तर रेडी झाला आपला रस्सा.
मी तर म्हणतो हॉटेलमध्ये आम्ही एवढं खाल्लंय, पण अशा प्रकारचा पांढरा रस्सा कुठेच नाही खाल्लाय, कुठेच नाही पाहिला आपण.
बरोबर बरोबर, एक नंबर झाला.
एवढा भारी झालाय.
आता व्हिडिओ आहे म्हणून मग बोलत नाही, पण प्रत्यक्षात नाही.
नक्की करून बघा, व्हिडिओ म्हणून नाही पण प्रत्यक्षात तुम्ही बघा करून असं.
काही लोकांना असं वाटत व्हिडिओमुळे पण बोलत असेल, पण नाही, प्रत्यक्षात खूपच छान झालं.
हा, प्रत्यक्षात तुम्ही करून बघा असं, तुम्हाला एवढा आवडेल ना.
हां
पण सेम अशा प्रकारे जे आपण पाणी काढतो ना, ते पाणी काढायचं असं व्यवस्थित, म्हणजे उकळलेलं कुकरमधलं पाणी सगळं वापरायचं. आज आहेत या मटणसोबत भाकऱ्या, म्हणजे तुम्हाला एकदम परिपूर्ण थाळी दाखवतोय. पूर्ण रस्सा, सुक्का आणि पांढरा रस्सा आणि परत भाकऱ्या. तर आता सर्विंग करायचं आहे आपलं. सगळे रेसिपी कंप्लीट रेडी झाले. ताट आपले भरायची सुरुवात करतोय. इकडे सलाड घेतलंय आणि mutton Sukka भाकरीमधले गरमागरम आणि सगळ्यांची ताटाशी भरताना. तर आज तुम्हाला आपल्या घरची मटण रेसिपी दाखवले.
हो,
मटण थाळी.
आणि इकडे आहे तो हा मटण थाळीचा आजचा रेसिपीचा व्हिडिओ.
रस्सा
इकडे हा तांबडा रस्सा, ग्रेव्ही रस्सा आहे आज.
रस्सा आहे, रस्सा
इकडे मस्तपैकी गरमागरम पांढरा रस्सा पण केलाय. हा मगाशी थोडा टेस्ट करून बघितला, खूपच भारी झालेला.
मस्त आहे एकदम.
तर हे पण सर्व करताना तर कंप्लीट अशा आपली पूर्ण आज मटण थाळी रेडी झाले. तर आता इकडे अण्णा टेस्ट करून सांगणार आहे.
हो, पांढरा रस्सा
पांढरा रस्सा त्यानेच केलाय. मगाशी मी टेस्ट केला तर चांगला लागला,
एक नंबर झालाय,
एक नंबर झालाय. अशी टेस्ट मी तर म्हणतोय मी अगोदर कुठल्या हॉटेलला टेस्ट नव्हती केली, एवढा भारी पांढरा रस्सा झालाय जबरदस्त.
खूप भारी झालाय.
आणि रिअल जो आपला मटनचा जो ज्यूस असतो पूर्ण, ते पूर्ण त्याच्यातच बनवला आहे.
ज्यूस आहे ते पूर्ण उतरला त्यामध्ये.
तो जेवढा जास्त प्रमाणात असेल तेवढा आणखीन चांगला बनतो. आणि आपण घरात करतो ना ते नेमकंच थोडं करतो ना ते चांगलं बनतं.
होतं चांगलं होतं.
तांबडा पण मस्त छान झालाय.
हा,
आमरा म्हणजे हे आपलं
रस्सा, मटण
जरासा
एक नंबर
रस्सा छान ना. इकडे मटण पण आहे, मटण
सुकं
सुका मटन
शिजलंय चांगलं सुक्का. ते आमच्या घरची आईने घातले.
आईने घातलंय ना.
आईंच्या हातचं.
एक नंबर छान झालं. पुन्हा थाळीच भारी आहे.
तर परिपूर्ण अशी थाळी आम्ही तुम्हाला रेसिपी दाखवत असतो, पण रेसिपी दाखवायचा उद्देश हा असतो की तुम्ही सुद्धा अशा नवीन नवीन रेसिपी शिकून घरी ट्राय करा,
आणि आपण नेहमी बोलतो की छान झालं छान झालं, खरंच छान झालं असं.
छान असतं.
हां,
असं नाही कुठला कमीपणा झालाय म्हणजे.
आणि येस, बऱ्याच जणांना रेसिपी आपल्या आवडतात आणि त्या रेसिपी बघून ते घरी ट्राय पण करतात.
छान म्हणा, चांगला ते पाणी.
हो
तर त्यांना ते बघून आपल्याला व्हिडिओज पण त्यांना चांगलं वाटतं आणि आपले व्हिडिओज बघणारे सगळे हे फॅमिली मेंबर्स असतात, तर त्यांना हे बघायला आवडतं.
हो, चांगला वाटतं.
तर या रेसिपी छान झाले, तुमची प्रतिक्रिया द्या आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल जरूर लाईक, कमेंट आणि शेअर करा. आजची खास करून रेसिपी या तिघांची, वर्षाने बनवलेला तांबडा रस्सा, आईने बनवलेला सुक्का आणि अण्णाने बनवलेला पांढरा रस्सा.
हो,
तर ही संपूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवले. व्हिडिओ आवडले असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला अजून कुठल्या रेसिपी बघायला आवडतील त्या पण प्रतिक्रिया द्या आम्हाला. आणि तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी आम्ही नक्की दाखवू. आपल्या चॅनलवरती भरपूर साऱ्या अगोदर पण रेसिपी दाखवलेल्या आहेत. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत
Bye bye
bye bye.
bye bye, tata, see you, take care.
bye.